तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत, आता हत्याकडून आम्ही निघालो पुन्हा एकदा आणि परत नदीतून चाललो आहे आपल्या बादीवाडीत. आणि इरमला तर नदीत खूप मजा करायची असते, त्यामुळे तिची मजा मजा करतच ती चाललेली आहे. तर चला आता आपण जाऊया बादीवाडीत आणि बघूया बादीवाडीत आपण कशासाठी चाललो आहे. कसं लागतंय?
आंबट लागतं ना? चिंचेचं फुल आहे.
चला. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कदम तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत बादीवाडी वरवड्यामध्ये. तर आता Ganpati आपले काही गावकरी आहेत, ते सगळे मुंबईत अडकलेले आहेत, त्यांना आपले घरचे Ganpati पण नाही बघायला मिळाले आहेत, गावातले वाडीतले. तर चला आज आपण आपल्या बादीवाडीतले सर्व Ganpati दाखवूया. हां, हे इरमचे चिकन चिकन फॅमिली. ती मागे येईल, <laughs> चल ती मागे लागेल. तर चला आपण पहिला Ganpati बघूया. आपण मागून सुरू करतोय. पहिला आपण बबनदादाचा Ganpati बघूया.
बबनदाचं घर म्हणजे झू आहे.
हे बघा, हा बबनदादाचा CCTV camera आहे बोलणारा. दादाची सिक्युरिटी आहे तिकडे, आता आराम करतात. हे बघा,
दाखवलं काही ना काय.
हा बघा, फुल लेझी बॉय. बघा वहिनी यांच्याकडे आपण आता Ganpati ला गेलो होतो, पहिला Ganpati बघितलाय. चला आता आपण दुसरा Ganpati बघूया, आपल्या आक्षी भगवानचा. <laughs> सूरज भाई, तुझ्या आवडीचा प्रसाद दिलाय.
खा.
जा जा. आता आपण तिसरा Ganpati बघणार आहोत, आपले बादीवाडीचे वीर सौरभ वीर आणि सुरेश वीर. आता आपण बघूया संजय भाऊचा Ganpati, तिसरा Ganpati, चौथा Ganpati, चुकीची दुरुस्ती. हे जो तुम्ही लांबून पण आपल्याला दिसतो घरात बसलेला अगदी.
ह्या अशा 12 शिदोऱ्या बांधायच्या
हा,
आणि ते आता गौर विसर्जन करील ना, त्या फुलारा संगाती त्याच्यात द्यायची. म्हणजे गौरीला एक महिन्याला एक वेळ, अशा वर्षाच्या 12.
12 महिने.
ते आपली इथेच आहे. ही कसली पानं आहेत?
तुळशीची हौशाला लागतात ना, त्याच्या पानातून त्या अशा द्यायच्या मांडायच्या जेवण.
हां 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 तेच तेच.
कालचा पण निवेद आणि आजचा निवेद असा मिक्स.
चला आता आपण इथून पाचवा Ganpati बघायला चाललोय पुढे. बघा आता आपण चाललोय प्रशांतचा Ganpati बघायला, पाचवा Ganpati. आणि इथे बघा अंगणात सडा पडलाय जबरदस्त. बाबू कोणती फुलं आहे ती सांग बाबू कोणती? Very good. माऊला माहीत आहे की प्राजक्ताची फुलं. हे बघा केवढा मोठा झाड आहे बघा, आणि एवढा मोठा सडा पडलाय केवढा तरी फुलंच फुलं फुलंच फुलं. हुशार आहे भाई आपले, प्रसाद द्यायला लगेच.
कामाला तेच काम ठेवलेलं आहे प्रसादासाठी.
व्हेरी गुड बा.
हा,
वाटतोय बघ पण आवडीने.
वा,
ती कोणी पाया नाही पडे तरी प्रसाद घ्यायचा.
पाया पडायला सुद्धा देत नाही. जेवण.
आम्ही पहिला हॉल्ट घेतलेला आहे प्रशांतकडे, जेवणासाठी हॉल्ट झालेला आहे आमचा. ही आहे आपल्या चेतनबाईंची बाग. मारुती काकांनी कसली बाग बनवली आहे मस्त. त्या सुपाऱ्या आहेत ना सगळ्या?
सुपाऱ्या माड आहेत
हे बघा काय माड पण लावले नाहीत. या पोपळी आहेत.
लागल्या.
चला आता आपण बघायला चाललोय बादीवाडीतला सहावा Ganpati, अवगुंडे कुटुंबाचा Ganpati. ओवी <laughs>
कसं दिनेश
हे बघा या ओवीताई आहेत, रोज आरतीला येतात आठवणीने.
आणि ताई
आरतीला येतेस ना तू?
कुठं
कुठं
अरे काय कुठे?
आलं इकडची भाषा शिकलीस?
आमच्याकडे Ganpati येतेस?
हां खावी आहे बघा, फक्त गावीच मिळतात असे मोदक खायला, मुंबईला आपल्याला मिळतात.
बनवलंय बघ थोडं सुंदर.
हा बघा सुंदर एक नंबर.
मी थोडा घेते.
हां थोडा काय, हे बघा हे मी खाणार आहे मोदक.
नाही बाय,
पकड मोदकाचा आकार काय, एक नंबर मोदक, हँडमेड.
बायन बनवलं काय?
हा संजना
दिवा वाटतो ना.
Ganpati आहेत ना आपल्या वाडीतले बरेचसे Ganpati आपल्या वाडीतलेच आहेत. संजय कोलगे ते बनवतात, एक नंबर.
फक्त 3 Ganpati होते बाहेर.
हे बघा विशालची गुरं. चला आता आपले 6 Ganpati बघून झालेत आणि आता आपल्या शेजारचा Ganpati बघायला चाललो आपण सातवा. आणि आता आम्ही आलेलो आहोत पण शिवबाबूचा Ganpati बघायला.
हे बघा, आता आम्ही मस्त सर्व 7 Ganpati बघून घरी आलेलो आहोत. तर मित्रांनो, आम्ही आता मस्त आपल्या वाडीतले 7 Ganpati बघून आलेलो आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये Ganpati बाप्पा मोरया नक्की लिहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल ना तर सबस्क्राईब पण करा. अजून आपले असे कोकणातले व्हिडिओ बरेच बाकी आहेत, तर लवकर भेटूया अशा एक नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.